तर मैत्रिणींनो, Swad swati cha मध्ये तुमचं स्वागत आहे. पातीच्या कांद्यामध्ये बटाटा टाकून भाजी बनवीत आहे. पद्धत थोडी वेगळी, पण भाजी अतिशय चविष्ट अशी बनणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथे मोड आलेल्या कांद्याला मी घरी लावली, त्याचीच ही कांद्याची पात आहे. थोडी थोडी घ्यायची व कैचीच्या साहाय्याने किंवा चाकूने ते बारीक कापून घ्यायचं. तुम्ही पण मोड आलेला कांदा असेल तर कुंडीत लावून घरच्या घरी हिरवीगार अशी पात उगवू शकते. जर बाजारातून आणलेली कांद्यासोबत असेल तर पांढरा कांदा हा वेगळा कापायचा. इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, त्याला शिलून घ्यायचे व नंतर त्याला चाकूच्या साहाय्याने काप करायचे. खूप मोठे तुकडे किंवा खूप बारीक नाही करायचे, मध्यम आकाराचे करायचे, याच्यामुळे ते चांगल्या प्रकारे शिजवता येतात. कांद्याच्या पातीमध्ये बटाटा टाकल्यामुळे लहान मुलंसुद्धा ते आवडीनं खातात. अशा प्रकारे ते कापून झालेले आहे. कढईत तेल टाकून त्यामध्ये पाव चमचा जिरे व 3-4 बारीक केलेल्या लसणाचे तुकडे टाकायचे व त्याला चांगल्या प्रकारे ब्राऊन होईपर्यंत फिरवायचे. त्यात कांदा टाकायचा. तुमच्याकडे पाथीमधला जो पांढरा कांदा वेगळा कापला आहे तो तुम्ही टाकायचा व त्याला थोडं फिरवून घ्यायचं. थोडं फिरवून घेतल्यानंतर कांद्याला त्यामध्ये बटाटे टाकायचे व बटाट्याला 3 ते 4 मिनिट लसणाच्या फोडणी चांगलं परतायचं. यामुळे बटाट्याची चव ही भाजीमध्ये उत्तम येत असते. 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे फिरवल्यानंतर त्या बटाट्यावर झाकण ठेवायचं. 2 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं व बटाट्याला हलकंसं असं परतून घ्यायचं. हलकंसं असं परतल्यानंतर त्यामध्ये टमाटर व थोडी कांद्याची पात टाकून थोडं फिरवून घ्यायचं. मिश्रण थोडं एकजीव करून त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ व आवडीनुसार तिखट व 1 चमचा धने जिरे पावडर टाकायचं व त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं. थोडे मसाले चांगले शिजले तेव्हा त्यामध्ये संपूर्ण कांद्याची पात टाकायची व चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू त्याला फिरवायचं. जोपर्यंत ती कांद्याची पात पूर्ण चिंबत नाही तोपर्यंत, म्हणजे जवळजवळ 5 मिनिट फिरवायचं. त्यामुळे ती चिंबून बटाट्यासोबत एकजीव होऊन जाते. सुरुवातीला कांद्याची पात ही खूप जास्त दिसते, पण जसं जसं फिरवून ती चिंबून जाते तिचं प्रमाण अगदी कमी होते. मिक्स झाल्यानंतर बटाटे आणि कांद्याची पात अगदी व्यवस्थित शिजून झाल्यानंतर त्यात कोथिंबीर टाकायची व थोडं मिक्स करून घ्यायचं. बटाटे असल्याने लहान मुलांसाठी सुद्धा स्वादिष्ट भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.